नागपूरमधील निवडणुकीत Congress आणि भाजप युतीचा विजय झाला. भाजपच्या टेकचंद सावरकरांकडून धोका झाला. पराभवामुळे राष्ट्रवादीची चिडचिड झाल्याचं पाहायला मिळतंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या नागपुरात Congress भाजप युती झाली. कट्टर विरोधक असताना भाजप आणि Congress नं नागपूर जिल्ह्यातील मौदा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत युती केली.
सुरुवातीला राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वतीनं मी आणि स्थानिक माजी आमदार टेकचंद सावरकर यांच्याशी युती झाली होती. फॉर्म भरण्यापर्यंत आम्ही एकत्र फॉर्म भरले आणि हे झाल्यानंतर अचानक Congress बरोबर माजी आमदारांनी युती करून आम्हाला धोका दिला. मला असं वाटतंय अगोदरच महाराष्ट्रात Congress लंगडी झालेली आहे आणि आता या छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये जर भाजपचा Congress ला साथ घ्यावं लागतं ही फार मोठी शोकांतिका आहे. माझी या क्षेत्राचे व या जिल्ह्याचे नेते यांना हीच विनंती आहे भारतीय जनता पक्षाच्या की त्यांचे स्थानिक आमदार आणि हे माजी आमदार अशा प्रकारचे जर गैरप्रकार महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा जर प्रयत्न करत असतील तर यांच्यावर नक्कीच अशा महायुतीतल्या अशा माजी आमदारांवर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.